akole तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना सोयीस्कर आणि तात्काळ सेवा देणाऱ्या अंबिका मशिनरी अकोलेत महाडीबीटी आणि प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अशा विविध शासकीय योजना अंतर्गत शासकीय अनुदानावर सात एच पी, नऊ एच पी, अकरा एच पी आणि तेरा H P power tiller, power विडरची विक्री akole येथील मुख्य शाखेत तसेच कोतुळ येथील शाखेत सुरू आहे. त्यामुळे शासनाच्या या योजनेचा आता शेतकऱ्यांना लाभ घेता येणार आहे. लाभार्थी शेतकऱ्यांनी अंबिका मशिनरी इथं पॉवर विडर, पॉवर टिलर घेण्यासाठी गर्दी केली होती. सरकारची शेतकरी ध्येयधोरणे तसेच यांत्रिकीकरणामुळे शेतकऱ्यांना जिथं बैलजोडीच्या साहाय्यानं जास्त वेळ काम करायला लागत होता, तिथं यंत्रामुळे काही तासातच काम होणं शक्य झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांचा या मशिनरींकडे वाढता कल दिसत आहे. अंबिका मशिनरीच्या akole आणि कोतुळ या दोन शाखा आहेत. दोन्ही शाखेत तत्पर सेवा मिळत असल्यानं अंबिका मशिनरीबद्दल सर्व शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. akole तालुक्यातील आदिवासी भागात सुद्धा अंबिका मशिनरीच्या तत्पर घरपोच सेवेमुळं शेतकरी अधिक सुखावलाय. दोन दिवसात एकूण छत्तीस यंत्र तर जून ते सप्टेंबरपर्यंत एकूण पंच्याऐंशी यंत्र विकले गेलेत. पॉवर टिलर, पॉवर विडर याबरोबरच रिप्पर, मळणी यंत्र, राईस मिल, थ्रेशर आदी यंत्र आणि स्पेअर पार्ट्स अंबिका मशिनरी अकोलेत उपलब्ध असल्याचे अंबिका मशिनरीचे संचालक शिवाजी डावरे यांनी सांगितलंय. शिवाजी डावरे हे तेरा वर्षापासून या व्यवसायात आहेत. तेरा वर्षामध्ये कोणत्याही शेतकऱ्याची यंत्राबाबत सेवेबाबत तक्रार आली नाही, असंही डावरे यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितलंय. यावेळी कोतुळ शाखेचे संचालक प्रशांत साबळे, सुरेश देशमुख, तुकाराम खाडे, पुष्पा घाणे, बाळू खाडे, सोमनाथ खामकर, साहेबराव भारमल, अनंता अंबवणे, विठ्ठल काठे, सखाराम गवडे, हौशीराम वेडे, जिजाराम खोकले, उत्तम लेंडे, चिंदू धांडे, ज्ञानेश्वर खेताडे आदी लाभार्थी शेतकरी उपस्थित होते. ग्राहकांना वेळेत आणि उत्तम सेवा देण्यासाठी अंबिका मशिनरी कायम तत्पर असेल, म्हणून ग्राहकांनी अंबिका मशिनरीज अवश्य भेट देण्याचं आवाहनही अंबिका मशिनरी अकोलेचे संचालक शिवाजी डावरे आणि कोतुळ शाखेचे प्रशांत साबळे यांनी केलं आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
मी अंबिका मशिनरीज मालक बोलतो आहे. मी गेले तेरा वर्ष झाले मशिनरींचा व्यवसाय करतो आहे. माझ्याकडे एकच कंपनीची मश मशिनरी आहे, श्राची या कंपनीची. सात एच पीपासून तर तेरा एच पीपर्यंत मशीन आहे माझ्याकडं. कमीत मी मी तीन महिन्यात पंच्याऐंशी मशीन डिलिव्हरी दिलेले आहे, विकलेले आहे. वर्षाला साधारण तीनशे साडेतीनशे मशीन विकतो. पा power tiller, power weeder, back रोटरीचे, centre रोटरीचे आणि पेट्रोल मशीन. सर्व्हिस आम्ही स्वतः मी स्वतः मेकॅनिकलबरोबर जाऊन सर्व्हिस देतो. स्पेअर पार्ट सगळ्या कंपनी सगळे उपलब्ध आहे आपल्याकडं. कोणत्याही प्रकारची स्पेअर पार्टची अडचण नाही.
काहीच शे शेतकरी कोणत्याही प्रकारचा म्हणजे एका गावात मशीन गेल्यानंतर तिथं परत रिपीट मशीन जातात, कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्यांना त्रास नाही आहे. शेतकरी बी एकदम खुश आहे आणि आपण बी व्यवस्थित मशीन असं.
सर्व्हिस मिळाल्यानंतर शेतकरी पण खुश असतो ना.
स्पेअर पार्टच्या बाबतीत अजिबात टेन्शन नाही, सगळ्या प्रकारचे स्पेअर पार्ट कंपनीचे उपलब्ध आहे आपल्याकडे. ओरिजिनल ओरिजिनल स्पेअर पार्ट आहे, डुप्लिकेट कोणत्याही प्रकारचे नाही.
एकही मशीन काय चायना मॉडेल नाही का किंवा चायना पार्ट पण.
ज्या कंपनीचं मशीन आहे त्याच कंपनीचे स्पेअर पार्ट पॅकिंगमध्ये.
नाव रावजी सखाराम तळपाडे, मी देवगावचा राहणार आहे आणि श्राची या कंपनीचं मशीन मी साधारण मला पाच वर्ष झालेत मशीन घेऊन आणि कृषी विभागाकडून अनुदानावर ते मशीन भेटलेलं आहे आणि ते डिझेलवरलं मशीन आहे आणि काम करताना मला आजपर्यंत कोणतीही अडचण आली नाही मशीनला आणि एकदम व्यवस्थित आहे. कोणतंही काम करा, व्यवस्थित प्रकारे ते काम करतं आहे. आणि या श्राची कंपनीचे जे म्हणजे सर्व्हिस जे आहे म्हणजे शिवाजी डावरे हे अंबिक अंबिका मशिनरीचे वितरक आहेत. तर ते जे सर्व्हिस देतात ही सर्व्हिस डायरेक्ट घरी घरी येऊन ते सर्व्हिस देतात. म्हणजे एखादा काही गोष्ट झाली, ट्रॅक्टर बिघडला, बंद पडला तर ते घरी येतात. तर मागं माझा एकदा म्हणजे बंद झाला होता, त्यावेळेस त्यांनी घरी येऊन सर्व्हिस दिली. आणि कोणतंही काम असेल तर इथं सर्व साहित्य उपलब्ध आहे ह्या श्राची या कंपनीचं आणि चांगल्या प्रकारे ते सेवा देतात. याचे मला अनुभव म्हणजे पाच वर्षात मी चांगले अनुभव घेतलेले आहेत आणि समाजाने पण येऊन त्यांचे अनुभव घ्यावा अशी मी इतर समाजाला विनंती करतो.
माझे नाव रामनाथ माधव नाडेकर, राहणार तळे, इथला रहिवासी असून मी पाणलोट क्षेत्र विकास घटक या दोन या योजनेतून पॉवर विडर मशीन सात एच पीचं खरेदी केलं. साधारण त्याला तीन महिने झाले. त्याला कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही चालवायला किंवा अवघड जागी न्यायला. वजन कमी असल्यामुळे साधारण दोन्ही माणसं नेऊ शकतात. या मशीनची सर्व्हिस दुकानदार अंबिका मशिनरी हे चांगले व्यवस्थित देतात. इतरही लोकांना द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि अनेक गिरायकं त्यांनी वाढवावी किंवा जे दुसरीकडे जात असतील त्यांनाही सांगावे या प्रकारचं चांगलं मशीन आहे, आपल्याकडे आणावे अशी त्यांना विनंती करतो मी.
माझं नाव भांगरे वसंतरामजी, मी राहणार साकीरवाडीचं. मी दोन वर्षापूर्वी घेतलेलं डिझेल मशीन आहे. ते व वैयक्तिक खाजगी पद्धतीने घेतलेलं आहे. मी काय प्रकरणाचं वगैरे नाही घेतलं, पण मला चांगला अनुभव आला त्या मशीनचा. आपण जशा पद्धतीने हाताळू ना मशीन, त्या पद्धतीने मशीन सर्व्हिस काम देते. आणि जर खराब झालेलं बे समजा एखादा पार्ट वगैरे असेल तर आपल्याला अंबिका मशिनरी इथं दुकानात अवेलेबल आहे आणि त्यांना फोनवरून जरी सांगितलं तरी ते घरी येऊन दुरुस्ती करून देतात बा. असं कुठल्याही म्हणजे हे राहत नाही असं नाही का. ठीक. आणि समोरच्या ग्राहकांनीसुद्धा आणि नवीन घ्यावं घेतलं ना ते स्वतः डिलिव्हरी करतात, घरी होम डिलिव्हरी करतात.
नमस्कार, मी बाळूरामजी वाजे, राहणार पिंपरी, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. खरं तर आपल्या तालुक्यामध्ये तालुका कृषी विभागामार्फत महाडीबीटी योजना चालते आणि जे काही प्रकल्प आले असतील त्या प्रकल्पाअंतर्गत चार प्रकल्पामधनं ज्या मस मशिनरी वितरण झाल्या, अंबिका मशिनरी डावरे काका, खरं त्यांची सर्व्हिस जर बघितली तर खूप छान आहे. नऊ एच पीचं मशीन आहे. नऊ एच पी मशीन जे आहे ते ताशी मला वाटतं एक लिटर प्रमाणे चालते.
दोन तास, एका तासाला दोन तास, एक तास,
सातशे
एका तासाला
सातशे एम एल
एका लिटरमध्ये दोन तास,
सात सातशे एम एल ना
एका लिटरमध्ये दोन तास.
हां, डिझेलचं
डिझेलचं. तर जेणेकरून हे मशिनरी मी माझ्या ग्रामीण भागामध्ये जे शेतकरी आहेत त्यांना वारंवार सांगत असतो की आपल्या तालुक्यामध्ये एकमेव असं दुकान आहे की अंबिका मशिनरी डावरे काकांचं, तिथनं जाऊन तुम्ही मशीन मशीन खरेदी करा आणि त्यांची सर्व्हिस पण खूप चांगली आहे आणि त्या पद्धतीने लोक येतात आणि घेऊन जातात. मशिनरी म्हटलं तर जेणेकरून पहिलं अवताशिवाय शेती होत नव्हती, आता यांत्रिकीकरणामुळे मशिनरीचा अभाव वाढल्यामुळे लोक मशिनरी खरेदी करतात आणि सात सात एच पीच्या मशिनरीऐवजी हे नऊ एच पीचं मशीन खूप चांगलं आहे आणि एका ताशी सातशे मिली पेट्रोल ते डिझेलवरती मशीन चालतं आहे आणि ॲव्हरेज पण चांगलं आहे आणि साधारणतः दहा ते पंधरा हजार रुपये रोज कमवतो, म्हणजे जो चालवणार आहे तो.
मशिनरी ना पण होत चांगलं आहे, चांगलं डिझेल डिझेल.
धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.